तर वाटेत आम्हाला ही काळी मिरीची शेती दिसलेली आहे आणि थोडा वेळ थांबून आम्ही ही काळी मिरीची फार्मिंग बघतोय. बुश पेपर आहे माझ्या मते तरी आणि कॉलम मेथड वापरलेली आहे.
बुश बुश पेपर आहे, बुश पेपर, बुश पेपर आहे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि आज दुसऱ्या दिवशी आम्ही भराडी देवीचं दर्शन करायला गेलो होतो आणि भराडी देवीचं दर्शन घेऊन येत असताना आम्ही पोचलोच होतो कुणकावळे गावी, पण वाटेतच काकांनी युटर्न मारला आणि त्यांच्या मागोमाग आम्ही स्कूटीवर होतो आणि आम्ही मग युटर्न घेतला आणि ते आम्हाला घेऊन आले आहेत कुणकावळे गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर, म्हणजेच दुर्गादेवीच्या मंदिराजवळ. सो माझ्या मागे तुम्ही मंदिर पाहतात ते आहे कुणकावळे या गावची ग्रामदेवता दुर्गादेवीचं मंदिर. तर चला जाऊया त्या दुर्गादेवीचं दर्शन घेऊया आणि पाहूया मंदिर कशा प्रकारे मंदिराचं बांधकाम आहे ते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि या सिरीजचे पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील आणि आवडत असतील आतापर्यंतची सिरीज तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सो चला जाऊया दुर्गादेवीच्या मंदिरात आणि देवीचं आधी दर्शन घेऊया.
मंदिरासमोरच एक दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. आणि विजू वहिनींकडून समजलं की मंदिराला नुकतंच रंगकाम केलेलं आहे. मंदिराला खूप मोठा असा सभामंडप आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हीही दुर्गा मातेचं दर्शन घ्या. सिंधुदुर्गातील बहुतेक मंदिरात डाळसोऱ्या आढळतात आणि याही मंदिरात डाळसोऱ्या आहेतच. घरचे देवीची ओटी भरतायत आणि मला वाटतं पुजारी आलेले आहेत, त्यामुळे देवीचं दर्शन आणि विधिवत पूजा करून घेतो आम्ही. सभामंडप बऱ्यापैकी मोठा आहे, बरेच जण बसू शकतात. एखाद्या कार्यक्रमासाठी भरपूर जागा आहे. तर मुख्य मंदिराच्या आसपास काही छोटी मंदिरे आहेत, तीही आपण बघून घेऊ. हे पहिलं मंदिर आहे श्री भावई देवी मंदिर. काळ्या पाषाणातील मूर्ती आहे आणि नवीनच मूर्ती आहे. हे दुसरं मंदिर आहे मानकऱ्याचं मंदिर. मागच्या बाजूस हे छोटंसं मंदिर आहे, बघूया हे कोणत्या देवाचं मंदिर आहे. आतमध्ये दोन छोट्या शिला आहेत. तर मंदिराच्या डाव्या बाजूस हे तिसरं मंदिर आहे श्री लिंगेश्वराचं मंदिर. उजव्या बाजूस काळ्या पाषाणातील नंदी आहे, तर आतमध्ये दोन शंकराचे पिंडे आहेत. तर बघूया हे चौथं मंदिर कोणतं आहे.
कोण देव आहे आता नाव नाही लिहिलेलं.
वरती असेल बघा. यासुद्धा काळ्या पाषाणात घडवलेल्या आहेत आणि खूप छान सुंदर नक्षीकाम आहे. हे मंदिर आहे श्री रवळनाथ आणि पावणाई मंदिर.
पावनाई देवी.
हे तुळशी वृंदावन पहा, खूप सुंदर असा आकार दिलेला आहे. आणि ही दीपमाळ तळ kokan आत बहुतेक सर्व मंदिरात दीपमाळ पाहायला मिळतेच.
तर मित्रांनो, आता मी आहे कुणकावळे या गावच्या ग ग्रामदेवताच्या मंदिरात, म्हणजेच दुर्गा मातेच्या मंदिरात, दुर्गादेवीच्या मंदिरात. सो हे माझ्या मागे जे मुख्य मंदिर आहे, मुख्य दुर्गादेवीचं मंदिर आहे. तर या मंदिराच्या दोन्ही बाजूस, उजव्या बाजूस आणि डाव्या बाजूस, दोन्ही बाजूला दोन दोन मंदिर आहेत. लिंगेश्वराचं मंदिर आणि रवळनाथाचं पावनाई देवीचं मंदिर उजव्या बाजूस आहे, तर डाव्या बाजूस भावाई देवीचं आणि त्याच्या मागे मानकऱ्याचं मंदिर आहे. तर टोटल एकूण पाच मंदिर आहेत.